सगळे मस्त असतात. तर चला सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. चला लवकर लवकर या लाईव्हला. तर मी वाट बघतो तुमची आपल्या लाईव्हमध्ये. मी दोन लाईव्ह घेतले, दोन्ही लाईव्हला कुणीच आलं नाही, त्यामुळे ते लाईव्ह मी बंद केले आहेत. तर आता पुन्हा एकदा आपण लास्ट हा लाईव्ह चालू केलेला आहे. जर याच्यावर येत असाल तर सगळ्यांनी लवकर लवकर या, नाही तर आपण संध्याकाळी आपला लाईव्ह पुन्हा चालू करू. तर चला सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. चला सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लवकर लवकर लाईव्हवर. चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी आपापल्या फोनवर दोन वेळेस टच करा, लाईक होऊन जाईल. सगळ्यांनी पटापट लाईव्हवर या, लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran Videos. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्हमध्ये. चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं आहे. लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहेत. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. चला पटापट पटापट या लवकर लवकर. सर्व यूट्यूब मंडळीचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या, लाईव्हला लाईक कमेंट करा. आज कुठे गेली लाईव्हची मंडळी काय माहिती, कोणी येतच नाही लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट पटापट. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. चला थोडीशी प्लास्टिक हातावर पडली तर हातात ते जळालंच, ते नीटच नाही झालं, तीन चार दिवस झालं. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. चला मंडळी सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला लवकर लवकर.
चलो जल्दी जल्दी लाईव्ह को लाईक करो, कमेंट करो. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्ह मध्ये लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट पटापट. चला लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह वर या. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. होय प्रज्ञा, चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट या लाईव्हला. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी या लवकर लवकर लाईव्हला. लाईव्ह लाईक करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट. चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा आणि लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट. दादा यंदा महाराष्ट्रात पाऊस अंत कमी असला कारणाने सगळ्यांनी पाणी जपून वापरा, नम्र विनंती. बाबा ह्या वर्षी तसं सांगायचं चान्सच नाही ठेवला पावसानं, कारण दादा एवढा पाऊस आहे, अक्षरशः लोकांच्या घरामध्ये कमरा इतकेलं पाणी आहे. एवढा पाऊस चालू आहे महाराष्ट्रामध्ये. माहिती नाही एवढा पाऊस कशामुळे झाला यंदा. एवढे वर्ष झाले मला जसं कळतंय मी तसा असा पाऊस आतापर्यंत तर बघितलाच नाही कधी, पण हा पाऊस आजचा बघितला. खूप पाऊस झाले, पण ह्या वर्षीचा पाऊस काही अलगच झाला. भयानक पाऊस झाला, भयानक. चला पटापट लाईव्ह लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. काय रे?
एक माणूस लेडीजच्या बाथरूम मध्ये
अरे अरे माहित नसेल त्याला रे.
काहीतरी आलेत ना फोन आडायले लोक. कोणाचं ते?
चला पटापट पटापट या लवकर लवकर.
त्याच्यावर आले.
कोण आहे वा? कोण आहे?
दादा सरासरीपेक्षा पाऊस कमी झाला यावेळी, आकडे आहेत तसे.
बायको. कमी झाला नाही, यायलाय म्हणा.
या वर्षीचा पावसाचा विचारूच नका.
अग बायको माझी छान बाई छान, देते डोक्याला माझ्या ताण.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, पटापट पटापट लाईव्ह लाईक कमेंट करा.
काय?
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं आहे, लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे. किती चार्जिंग किती तुझ्या फोनला? दे दे दोन मिनिटं दे जरा, टायटल ते चेंज करतो ना, दे ना.
आहा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट, सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट. पुढे गेली की बाबा युट्यूब मंडळी काय कळत नाही माझ्या डोक्यात ना झाप परत काय फणी घे बरं, बघू बरं वा झालं का तर डोक्यात.
बायको माझी छान बाई छान, देते डोक्याला माझ्या ताण.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी.
काढलं तुम्ही ते गाणं?
हा
गाणं काढलं ते.
कोणी
बायको माझी छान बाई छान, देते डोक्याला माझ्या ताण.
नाही बाबा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran Videos. आज लाईव्हचे मंडळी कुठे गेली सगळी काहीच करा ना बुवा आज.
थंडी वाजायली का वाज?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा. या लवकर लवकर लाईव्हला. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट लवकर लवकर. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. जेवण झाले का सगळ्यांचे? आता चहा पाणी झाला असेल बाबा, चार वाजले वाटते, चार नाही पाच वाजा लागलेत. या लवकर लवकर मंडळी लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट पटापट. दिदे तिथे फणी असेल दे ना माय मला. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट, सगळ्यांनी पटापट लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा.
काय?
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट, सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला यायचंय, लाईक करायचंय, कमेंट करायचे आहेत. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
डोकं दुखायला.
लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. चला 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 बाबा, त्या मायनं बघितले सगळे गेले बाबा. अरे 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 या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट. चला लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट.
चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर,
बाई बायको माझी छान बाई छान,
प्लाझो टॉप.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
देते डोक्याला माझ्या तान.
सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे. स्वागत आहे सगळ्यांचं.
चला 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 चला, गेली सगळी. माझी का पुढे त्याच्यात काय नाहीये?
तिथं ते जेवण आहे.
काय आहे त्याच्यात?
शाबा आहे. मी नाही खाल्ला.
मग तिकडे ठेवी ना एक साईडला.
मी नाही खाल्ला मग.
चला पटापट या सगळ्यांनी. तिथे मला केळ तरी द्या अर्ध.
मला
केळी घे ना तिथून केळी, त्या मम्मीला द्या अर्ध, मला द्या अर्ध. जा असू दे ना मग.
बायको माझी छान. तुला खायचं असेल तर राहू दे.
चला चला पटापट पटापट
हे बघा, एवढाच घेतलाय मी पंचेचाळीस.
सगळ्यांचं म्हणा. ते बघ, ती मम्मी तिथं बसली, तिथं तिथं हे करते बुटू बुटू. चला लवकर लवकर,
अगं अक्कल आहे का तुला?
ना.
एवढी नको हे करू, गालापर्यंत यायची कोशिश करू नको, कान फोडेन ती. हा
चला लवकर लवकर या सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह
छानपणा दाखवा लागला
किती
कुठून पाहता कमेंट करून
छान.
केलं सांगू का?
सांगा सगळ्यांनी पटापट.
किती केलं सांगू का?
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर. धर मम्मीला दे. हा ए धर आता धर ना, ए धर.
द्या तुम्ही पप्पा.
बहिणींना नवरात्र गिफ्ट हे काय हो देणार आहेत ना? हे काय
शी.
ते बघा, दीदीने असा ड्रेस घेतला.
चला लवकर लवकर
तेव्हा असा ह्यो असा
पप्पा सगळे इकडे इकडे झालेत ना.
खाऊन घे ना गटा गटा.
या लवकर लवकर मित्रांनो लाईव्ह मध्ये.
किती भारी झाले बघ खेळ.
शी.
हे ओरिजिनल.
हे असे वडील झालं हे तर लय घाण.
हम्म
या प्रक्रियेने लाभार्थ्यांना अधिक लाभ होणार आहे. हे सुरळीत त्यांना दर महिन्याला लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून.
मा
चला पटापट पटापट या लाईव्ह मध्ये.
बद्दल ठेव.
ए घ्यायचं का तुला?
मा हे घालतो.
ए थांब.
लाडक्या बहिणींचा विजय झाला. सरकारने घेतला मोठा निर्णय. लाडक्या बहिणींची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींची नवरात्र गोड झाली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री.